2024मध्ये अभिनेत्री purva kaushik आणि अभिनेता शाल्व किंजवडेकर यांची मुख्य भूमिका असलेली shiva ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. अगदी अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. कलाकारांना त्यांच्या कामाची पोचपावती मिळणं म्हणजे प्रेक्षकांनी दिलेली दाद. अशातच मालिकेच्या सेटवर shiva म्हणजेच अभिनेत्री पूर्वा कौशिकला भेटायला एक अंध चाहती आली आहे. तिच्यासोबतचा व्हिडिओ पूर्वाने सोशल मीडियावर शेअर केलाय. पूर्वाच्या सांगण्यावरून या चाहतीने तिच्यासाठी गाणं सुद्धा गायलंय.
आज शिवाच्या सेटवर, म्हणजे आमच्या सेटवर एक गोड गोड व्यक्ती आलेली आहे. ती फॅन आहे शिवाची आणि तिचं नाव आहे वृषाली. हाय वृषाली.
हाय.
<laughs> तर तिला shiva खूप आवडते असं तिचं म्हणणं आहे आणि ती उत्तम गाते. सो तू कोणतं गाणं गाणार?
माझा मी आज आपकी नजरों ने समझा ते गाणार आहे, कारण माझं शो पण उद्याच आहे ते, त्यामुळे मी गाणं गाणार आहे.
हम्म, हम्म. हां, हां.
मग आता मी
हम्म.
आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपकी नजरों ने समझा.
कॅप्शनमध्ये पूर्वा म्हणते, आज शिवाच्या सेटवर मी खूप क्यूट चाहतीला भेटले. तिची भेट मनाला स्पर्शून गेली. shiva आज खऱ्या अर्थाने जिंकली असं वाटलं. मी भारावून गेले. कलाकारांना कायमच काम करत असताना अनेक फॅन्स भेटतात, पण काही फॅन्स हे असे असतात जे त्यांच्या कायम लक्षात राहतात. पूर्वाला शिवाच्या सेटवर भेटलेली ही फॅन सुद्धा तशीच आहे, जी तिच्या कायम लक्षात राहील. सध्या पूर्वा shiva या भूमिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करतेय. या भूमिकेसाठी तिने हेअरकट सुद्धा केलाय. पूर्वाने तिच्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली ते नाटकापासून. त्यानंतर ती फ्रेशर्स, भाग्य दिले तू मला यासारख्या मालिकांमध्ये झळकली. तर ती खरी चर्चेत आली ते shiva या मालिकेतील मुख्य भूमिकेमुळे. सध्या मालिकेत आशू आणि शिवामध्ये जवळीक वाढत चालली आहे, पण आशूच्या आईला ही गोष्ट पटत नाहीये. ती शिवाबद्दल आशूच्या मनात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतेय आणि म्हणूनच मालिका आता एका रंजक वळणावर येऊन पोहोचलीय. अशातच शिवाला भेटायला आलीये ती म्हणजे एक अंध चाहती. ती शिवाची मालिका पाहू शकत नाहीये, पण तरीही ती शिवाची खूप मोठी फॅन आहे आणि हीच गोष्ट पूर्वासाठी खूप खास आहे. तुम्हाला पूर्वाचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.